मला माहित नाही, जायचे म्हणजे जायचे.
अ बाबा, ती येणार आहे उद्या, नका काळजी करू.
हो ना, मला सकाळीच कॉल केलता, सकाळी म्हणलं ते येणार आहे म्हणून मी उद्या.
मला माहित नाही, मी जाणार आहे.
मामा, तुम्ही जरा बसा इथं, मग आपण बघू.
अय जा ग, बाबाला खुर्च्या बसायला.
बरं बरं आणते. हा.
बसा बसा.
बाबा बसा. आजी दोन दिवस जर काय गेली माहेरी, बाबाला तर अजिबातच कर म्हणाय.
मला सोडून दे तिकडे मग.
काय आलं बाबाला?
बाबांना ना आजीकडे जायचंय.
का बरं जायचं आजी क?
बाबांना कर म्हणाय आजी शिवाय बाबांना लय आठवण येते मला तिची, म्हणून जायचंय बाबाला तिकडं.
मला पण लय आठवण येते आजीची, मी पण जाणार.
तू जरा शांत बस.
मला काही करून तिच्याकडे जायचे.
चला बा, चला घरात, आतमध्ये चला, चला घरात, नंतर जाऊ आपण. चला पहिले घरात चला.
मला तू चल मला घेऊन तुझ्या आजीकडं.
हो बाबा जाऊ.
काय जाऊ येडेत का हो तुम्ही जरा?
तू गप, जाऊ दे ऐक.
म्हाताऱ्याला काय आलं ग?
काय माहिती काय झालं अचानक.
काकी, मी पण जाऊ का बाबासोबत?
तू गप बस घरात, नाही तर मम्मीला फोन करून सांगन की घेऊन जा म्हणून ह्याला. शांत बस जरा.
नको नको, बसतो मी घरीच.
तुझ्या भावाला ना जरा गप बसू.
तो झालाय गप, आता तुम्ही शांत बसा.
जा ग, पाणी आण बाबाला.
थांबा, मी आणते. हे घ्या बाबा, पाणी प्या तुम्ही.
पाणी प्यायल्यावर आता जरा बरं वाटतंय. तिच्याकडे जायला आता लई ताकद येईल.
तुम्हाला होतं काय नेमकं?
मला तिच्याकडे जायचे.
तुमचं तर कधी नीट पटत नव्हतं ना, आता काय झालंय?
बाबांना जास्त आठवण येते आजीची वाटतं.
बाबाचं लय प्रेम आहे आईवर, तेव्हा बाबांना लय काळजी वाटते आईची.
हा काय?
हा काय एवढी आठवण येते का बाबाला आईची?
प्रेम काळजी काही नाही.
मग?
मग
ती माहेरी गेली ना दोन दिवस.
हा मग.
अरे तिला सांगायचं आलं अजून सात आठ दिवस राहा, मग मला बाहेर फिरायला भेटत.